बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात दुसरा कसोटी सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार याचाच आढावा आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत आणि इंग्लंड यांच्यात 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे, ज्यामध्ये पहिल्या सामन्यात इंग्लंडने भारताचा पराभव केला, तर दुसरा सामना एजबस्टन बर्मिंघम येथे खेळवला जाणार आहे. हा सामना 2 जुलै ते 6 जुलै दरम्यान होणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता खेळला जाणार आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघ दुसऱ्या कसोटीत कशी कामगिरी करेल याकडे चाहत्यांचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे भारत या मैदानावर आतापर्यंत एकही विजय मिळवू शकला नाही. या मैदानावर भारताने 8 सामने खेळले असून त्यापैकी 7 सामन्यांत पराभव झाला, तर एक सामना अनिर्णित राहिला आहे. त्यामुळे दुसऱ्या सामन्यात टीम इंडिया हा रेकॉर्ड ब्रेक करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. मित्रांनो, तुमच्या मते दुसरा कसोटी कोण जिंकेल ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.